गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे आमचे दैवत मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी आज सकल मराठा परिवाराच्या वतीने आम्ही गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे आलेलो आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांची भेट होणार आहे. समोर दाखवा, खूप लोक या ठिकाणी रांगेमध्ये भेटण्यासाठी उभा आहे. सकाळपासूनच गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे लोकांची रीघ लागलेली असून बारी बारी बारीप्रमाणे या ठिकाणी भेट होत आहे. ज्याप्रमाणे एखाद्या मंदिरामध्ये देवाला भेटण्यासाठी लोक बारीने दर्शनासाठी जातात, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर येथे मनोज जरांगे पाटील यांच्या सदिच्छा भेट घेण्यासाठी सकल मराठा समाजाचे समाजबांधव भेटण्यासाठी रांगेत उभा आहे.
आतमध्ये पत्रकार परिषद.
मध्ये पत्रकार परिषद चालू असल्यामुळे सध्या भेट थांबवलेली आहे. थोड्याच वेळात भेट होणार. रूम नंबर 308 मध्ये मनोज जरांगे पाटील हे असून सध्या पत्रकार परिषद असल्यामुळे भेट थांबवलेली आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांची भेट होणार आहे. ती आपल्या सर्वांना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह दाखवणार आहोत. तोपर्यंत आपण आमच्यासोबत कनेक्ट राहा, जोडून राहा. पाठीमागचे या सगळे लोक या ना. त्यांच्याकडे घ्या. संपूर्ण महाराष्ट्रातून भेटण्यासाठी या ठिकाणी समाज बांधव आले आहेत. तर या ठिकाणी परांडा येथून आलेले तालुका
तालुका कन्नड, तालुका कन्नड आटेगाव, राहणार आटेगाव.
कन्नड, राहणार आटेगाव येथून आलेले समाज बांधव आता आपली प्रतिक्रिया देणार. तुमचं नाव सांगा.
मी तातेराव सर्जेराव साबळे, राहणार आटेगाव, तालुका कन्नड. आम्ही आज या ठिकाणी संभाजीनगरला मराठवाडा हे मराठा आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटलाने जे या ठिकाणी लढाई महाराष्ट्रभर केली आणि त्यांना या ठिकाणी आज संभाजीनगरला आज आम्ही भेटण्यासाठी या ठिकाणी गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये सदिच्छा भेट घेण्यासाठी आलो. तरी महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व जे मराठा समाज आहे त्यांना एक मी अशी या ठिकाणी विनंती करतो की इंग्रजाचे किंवा मुघलाचे नोंदणी पाहिल्यापेक्षा आता आपल्या शिंदे सरकारने मराठ्यांना कोणत्याही पूर्वीच्या नोंदी न पाहता सरसकट आरक्षण या ठिकाणी देण्यात यावं अशी मी शासनाला विनंती करतो आणि जनतेला आपल्या मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीर राहावं अशी त्याच्या वतीनं मी सर्व मराठा बांधव यांना विनंती करतो. आणि या आरक्षणासाठी आतापर्यंत 45-50 लोकांचा बळी गेला, तरी सरकारने या सगळ्या गोष्टीची मराठा समाजाची एक व्यथा म्हणून जाणून घ्यावी आणि लवकरात लवकर या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख छत्रपती.